ते बायकाने जर असं सर केलं ना तर असं हाना वाटतं त्यांना का नाही का इकून तिकून कानामागं, पण काय करावं जाऊ द्या वाटतं. ए रुद्रा तू पण चालला? Bye bye. Sonali अरे भांडणं होतेच असते नवर मनावर बायकोत, एवढं असतं कुठं? एक तर तो टेन्शन, परत हे माल सगळा वायाला गेला त्याचं टेन्शन. सकाळ धरून रुसून बसलेली आहे इंस्टावर, त्यामुळे एक पण व्हिडिओ बनलेला नाही आहे अजून, पण रुसलेलीच आहे, बोला नाहीच. तर पाहू शकतात मित्रांनो, आमची बाजरी एके पाण्यावाचून गेलेले आलेले आहेत, काहीला दाणे काहीला नाही आलेले. बाजरीचं काय वाटत नाही, कारण की हे तरी खायला चारा होईल आणि खर्च पण याला खूप कमी आहे बाजरीला. तर पाहू शकतात हे कांदे आम्ही पेरलेले कांदे आहेत, याला जवळपास पंचवीस हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि पाहू शकतात सध्याची सिच्युएशन आहे कांद्याची, सगळे कांदे सुकून गेलेले आहेत, कारण की एक महिना झाला एक कसलंच या कांद्याला पाणी दिलेलं नाही आहे. पाणी जे होतं ते मग ह्या बाजरीला दिलेलं आहे. म्हटलं बाजरी जरी दाणे नाही आले ना तर निदान गुराला वैरण तर होईन, त्या हिशोबाने मग हिला पाणी दिलं. आणि शेवट पाणी पण एक कमी पडलेलं आहे खूप. काय कधी कधी पत्र रसो आहे अगं, एक तर बळीराजा साथ द्याय नाही आणि त्यातली त्यात बायकून जर साथ सोडली तर करायचं काय, मी काय करायचं सांगणार आहे? हा काय करायचं? असं रुसच नका जाऊ रे, भांडणं होतात ना किरकोळ करत, तू थोडं गोष्ट समजून घे ना. विचारच करत नाही बायकांना, कसलाच विचार करत नाहीत, सगळं त्यांच्या मनाने झालं पाहिजे. काही समजून सांगावा, समजून समजून सांगणार, थोडी चिडचिड असलं थोडंफार खळून बोलणारच ना माणूस. बघ हे काय मित्रांनो, नवरा बायको चालत असतं, परंतु एवढं एवढं शंभर टक्के खरं आहे, जर बायको चिडलेली असली रुसलेली असली का तर असं ना डोक्याला टेन्शन येतं का नाही, दिवसभरात चिडचिड होतं, प्रत्येक गोष्टीचा रागच येतो. मग एक तर निसर्ग साध्य आहे ना शेतकऱ्याला, एक तर बायकाने जर असं सर केलं ना तर असं हाना वाटतं त्यांना का नाही का इकून तिकून कानामागं, पण काय करावं जाऊ द्या वाटतं. ए रुद्रा तू पण चालला? बाय बाय, मी थांबतो इथंच, मी थांबतो इथंच. हम्म चालले का तुम्ही?
बाय बाय कर, बाय बाय.
आज मोटरसायकल चावी आहे आणि तुम्ही जा घरी, मी थांबतो इथं.
तर मित्रांनो आता अंधार पण पडायला लागला आहे. आम्ही जातो घरी, भाऊ नाका गेलेले आहेत, आम्ही सगळेजण होतो कापूस होत राहिलेला. तर आम्ही मोटरसायकलवर होतो. तर एक तर ही सकाळ धरून रुसलेली आहे, काय असेच किरकोळ कारकोळ कारण असतात. तर आज मी भरपूर दिवसातून ह्या वावर चालतो कांद्याच्या पाहायला. कांद्याची सिच्युएशन कशी आहे, परंतु कसलंच नाही आहे. एक महिना झाला पाणी दिलेलं नाही. मला वाटलं निदान असे असे होतील, परंतु तसे पण होणार नाही आहेत. सो असं जे नशिबात आहे ते भेटणार आहे, जे नाही आहे ते नाही.